नाशिकरोडच्या देवळाली गाव भागामध्ये दर सोमवारी आठवडे बाजार भरत असतो. ताजा शेतीमाल स्वस्त दराने मिळत असल्यानं इथे ग्राहकांची मोठी गर्दी होते. दुपारपासूनच रात्री उशिरापर्यंत इथे ग्राहक खरेदीसाठी येत असतात. या गर्दीचा फायदा घेऊन बोरटे चोर मोबाईल, पाकिट, पर्स आणि मौल्यवान दागिने लंपास करतात. याबाबत सातत्याने पोलीस ठाण्यात तक्रारी आल्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सापकाळे, दुय्यम निरीक्षक बाबासाहेब दुकळे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत माळोदे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी बाजारात पायी पेट्रोलिंग केले. रस्त्यात वेडीवाकडी उभी राहणारी वाहनं, भर रस्त्यामध्ये हातगाड्यांवर वस्तू विकणारे विक्रेते यांना पोलिसांनी खाकीच्या भाषेत समज दिली. पोलीस अचानक रस्त्यावर उतरल्याने गोंधळ आणि सतत वाहतुकीची कोंडी होणाऱ्या आठवडे बाजारात सर्व काही व्यवस्थित सुरू राहिले. यावेळी गस्त घालणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना महिलांनी काही ठिकाणी होणाऱ्या त्रासाबाबत तक्रार आणि सूचना देखील केल्या. या बाजारात टवाळखोरांचीही मोठी रेलचेल असते. गोरगरीब विक्रेत्यांना धाक दपटशा दाखवून त्यांची आर्थिक लुबाडणूकही केली जाते. अशा अनेक तक्रारी उपनगर पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.